नमस्कार मित्रांनो, vansh kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी bhoplyachi bhaji बनवलेली आहे. चला तर आपण याची रेसिपी बघूयात. आहे आपण यामधले बिया काढून घेऊयात आणि याची जी पाट असते हे पण आपल्याला काढून घ्यायची आहे आणि आपण छोट्या छोट्या आकारामध्ये भोपळा कापून घेऊयात. लाल भोपळा आहे, याची भाजीसुद्धा छान होते आणि याची खीर तर खूप छान होते. मी आज याची भाजी बनवणार आहे. मी थोडं खोबरं घेतलेलं आहे, हे आपण भाजून घेऊयात. असा कलर आल्यानंतर आपल्याला हे खोबरं काढून घ्यायचं आहे. तर मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, हा पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यावर 4 ते 5 मी इथे मिरच्या घातलेल्या आहे, थोडा लसूण. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपण अर्धा इंच आलं पण घालून घेऊयात. कांदा झाला की आपल्याला यावर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि तो पण भाजून घ्यायचा आहे. कढीपत्त्याने भाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मसाल्यामध्येच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता मसाला भाजून झालेला आहे, आता आपण हे काढून घेऊयात. यामध्ये आता कोथिंबीर घालून घेऊयात आणि या सगळ्याची आता पेस्ट करून घेऊयात. आता भाजी बनवून घेऊयात. तेल घातलेलं आहे, यामध्ये मसाला घालून घेऊया आणि मसाला व्यवस्थित भाजून घेऊया. यामध्ये आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. अर्धा चम्मच इथे मी जिरे पावडर घेतलेली आहे, अर्धा चम्मच धने पावडर, हळद मिक्स करून घेऊया.
यामध्ये भोपळा घालून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मीठ घालून घेऊया. यामध्ये अर्धा कप पाणी घालून मंद आचेवर आता शिजू देऊयात आपण. तर आपण झाकण ठेवून घेऊयात आणि 5 मिनिट हे शिजू देऊयात. यामध्ये मी परत अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, 1 कप एवढं, आणि परत फिरवून घेतलेली आहे. परत हे 2 मिनिट अजून शिजू देऊयात. तशी तर इथे झालेली आहे, बघू शकता. 2 मिनिट अजून होऊ देऊयात. कोथिंबीर घालून घेऊयात. 2 मिनिटासाठी बंद ठेवूयात. भाजी झालेली आहे, आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. भोपळ्याची भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.